Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, आपण पहा हरभऱ्याच्या रानात आलो आहे. आणि हो का, हे हरभऱ्याच्या रानामध्ये आपण आज व्हिडिओ तयार करणार आहे. आणि हे पहा, पूर्व पश्चिम अशा पद्धतीने याला आहे ना सारा मारला आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण हरभरा आहे का पेरला आहे, पाहू शकता आपण. अशा पद्धतीचा हरभरा आहे. आणि हरभरा पेरल्यानंतर आपण त्याला आहे ना एक पाणी दिलं आहे बरं का. आणि कोणतं म्हणायचं तर हा गावरान हरभरा आहे बरं. गावरान हरभरा शक्यतो कुठं भेटत नाही, पण गावरान हरभऱ्याचा आम्ही कायमच आपल्या घरामध्ये ना आपण हरभरा ठेवतो आणि कायमच आपण आपल्या रानामध्ये शेतामध्ये आपण हरभरा आहे ना पेरतो. पाहू शकता हरभरा कसा आहे. आणि आता एक पाणी दिलं आहे हरभऱ्याला आणि त्यानंतर अजून 15 दिवसांनी पहा याची अशी हाईट होईल. त्यानंतर असा हा शेंडा जो आहे ना त्याचा खोडायचा बरं का. आणि त्याची भाजी होती हरभऱ्याची, छान अशी भाजी खायला लागते बरं का आपल्या हरभऱ्याची, गावरान हरभऱ्याची. आणि त्यानंतर आपण भाजी ज्या टायमाला काढीन इथून, ज्या टायमाला आपण हा कट केलं का मग हा चुडवा करतो, फुटवा करतो आणि भरपूर प्रमाणामध्ये असं उत्पादन होतं त्याला. घरची घरी आपण एक दोन माणसं घेऊन आपण ते हरभऱ्याची खुडणी करायची आहे, भाजी होती. आणि आपले पाहुण्यांना शेजारी पाजारी खूप अशी छान भाजी लागते, त्यांना द्यायची पाहुण्यांना. हे पहा अशा पद्धतीने आपण ह्याला गावरान हरभरा पेरला आहे. आणि आता त्याला काहीच करायचं नाही, फक्त त्याला आहे ना आता युरिया एकदा मारायचा. युरिया मारल्यानंतर त्याला काहीच करायचं नाही. आणि असा बघा फुटवा केला आहे त्यांनी. काळ्या मातीतील सोनं म्हणजे गावरान हरभरा, काळ्या मातीतील सोनं गावरान हरभरा पहा खूप छान. आणि पाहू शकता आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण त्याला पेरला आहे काकऱ्यांनी. पहिलं काय करायचे तसं टाकून द्यायचे, पण आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरल्यामुळं बी आपल्याला कमी लागत आहे. कमी बियामध्ये छान असं. आणि अंतरसुद्धा पाहू शकता आपण, अर्ध्या फुटाचं अंतर आहे हरभऱ्याच्या याच्यामध्ये. आणि छान असं हरभरा आहे आपला.
पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये अशा पद्धतीने आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने हरभरा पेरलेला आहे आणि अशा पद्धतीने आहे त्याला. त्याची हे जे त्याच्यावर एक ना अर्ध काही हे असतंय, म्हणजे मावा असतो ना, त्यासाठी आपण एकदा आहे ना त्याची ना फुलं यायच्या अगोदर फवारणी करायची. अजून त्याला फुलं नाही, फुलं यायच्या अगोदर याला एक फवारणी केली ना म्हणजे मावा तुडतुडे काही राहत नाही आणि तजीला असा हरभरा राहतो. पहा, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आपणही हरभरा जर केला असेल तर आपण एक व्हिडिओ बनवा आणि YTच्या माध्यमातून यूट्यूबवर टाका. आम्हीसुद्धा आपला व्हिडिओ पाहू आणि आमचेसुद्धा व्हिडिओ सर्वांनी पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा, स्क्रीनला लाईक होतं आहे. रामकृष्ण हरी.